किंवा त्यांचा ekyc जे ते पेंडिंग आहे किंवा या ठिकाणी ekyc status या ठिकाणी कसं बघायचं किंवा KYC सुरू आहे का नाही.
लक्षात घ्या, आधार क्रमांक टाकून तुम्हाला VK number या ठिकाणी बघता येत नाही.
नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, याआधी मी व्हिडिओ बनवलेला होता अतिवृष्टी या ठिकाणी अनुदान 2025, जे की या ठिकाणी 90% लोकांना ऑलरेडी आलेलं आहे, परंतु जे 10% आहेत त्यांचे प्रश्न सुद्धा या ठिकाणी बघायला भेटलेले आहेत. तर चॅनलवरती ऑलरेडी मी या ठिकाणी जे आहे अतिवृष्टी 2025 वरती ekyc pending असेल तर काय पैसे जमा झाले आहेत का नाही हे तुम्हाला कसं बघायचं आणि VK status कसं चेक करायचं. त्याच पद्धतीने या ठिकाणी बघा, अतिवृष्टी या ठिकाणी VK number तुम्हाला कुठे मिळतो, या ठिकाणी अनुदान list कुठे मिळते, सामायिक जमीन काय असेल तर काय करायचं याचा सुद्धा मी या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला होता आणि अकाउंटला तुम्ही स्टेटसला कसं चेक करू शकतात हे सुद्धा बनवलेलं आहे. परंतु तरी सुद्धा यामध्ये बऱ्याच या ठिकाणी जे आहेत बऱ्याच जणांनी फार्मर ID आहे पण अजून पैसे मिळाले नाहीत. या ठिकाणी बघा, त्यांनी आधार कार्ड जे आहे ते बँक बॅलन्स दाखवत नाहीये किंवा त्यांचं ekyc जे ते पेंडिंग आहे किंवा या ठिकाणी ekyc status या ठिकाणी कसं बघायचं किंवा KYC सुरू आहे का नाही, फार्मर ID नाही मग पैसे मिळतील का, तर या सगळ्यांचे मी ऑलरेडी या ठिकाणी उत्तर दिलेले आहेत. या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याचं विचारतायत की जिल्ह्यानुसार जे VK number असतो तो कोणत्या यादीमध्ये त्यांना भेटतो, तर बऱ्याच जणांचं या ठिकाणी पेंडिंग दाखवत आहे, अजून सुद्धा त्यांचं पैसे आलेले नाहीयेत किंवा पंचनामा क्षेत्र जे कमी दाखवलंय किंवा एका एकरचेच पैसे आलेत त्याची तक्रार कुठं द्यायची आहे, ह्याच्या संदर्भात मी डिटेलमध्ये ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तर याचं आन्सर देण्यासाठीच या ठिकाणी आपण हा व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे.
तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. या ठिकाणी बघा, यामध्ये बघा तुम्हाला जर तुमचा VK number किंवा तुमची गावाची लिस्ट जर पाहिजे असेल तर ती कुठे भेटणार आहे हे नक्की या ठिकाणी बघा. या ठिकाणी बघा, तुम्हाला अतिवृष्टी नुकसान यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर ती तुम्हाला तुमच्या गावातील तलाठी कार्यालय किंवा या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. लक्षात घ्या, तलाठी कार्यालयामध्ये बघा नुकसानीचे पंचनामे आणि लाभार्थी यादी या ठिकाणी तलाठी कार्यालयामध्ये उपलब्ध असतात. तलाठी यांच्याकडे सविस्तर या ठिकाणी माहिती मिळून जाते तुम्हाला. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता जर तलाठी भेटले नाहीत किंवा तलाठी देत नसतील तर तुमचा अधिकार आहे, तुम्ही तलाट्याला मागू शकतात, या ठिकाणी त्यांना नाही म्हणता येत नाही. या ठिकाणी बघा, जर तुम्हाला या ठिकाणी तलाठीकडून भेटली नाही तर तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयामध्ये या ठिकाणी जाऊ शकतात आणि ग्रामसेवक असतो, ग्रामसेवकाला किंवा तुमच्या गावाच्या सरपंचाला तुम्ही संपर्क साधू शकतात, जे तुम्हाला यादीतील नाव तपासून देतील किंवा या ठिकाणी यादी प्रोव्हाइड करतील या ठिकाणी. त्यानंतर ही जर या ठिकाणी तुम्हाला तलाठी कार्यालय आणि ग्रामपंचायतीमध्ये काम झालेलं नाही तर तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसील कार्यालयामध्ये. तुम्ही या ठिकाणी जाऊन तुम्हाला त्यांना सांगायचंय तुम्हाला की तुम्हाला गावाची यादी पाहिजे, त्या ठिकाणाहून तुम्हाला 100% या ठिकाणी गावाची यादी भेटून जाणार आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, गव्हर्नमेंटनी याचा GR अजून या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवर टाकलेला नाहीये.
ऑनलाईन पेमेंट स्टेटस कसं चेक करायचं आहे, तर डिझास्टर मॅनेजमेंट सिस्टम या ठिकाणी VK number आहे तुमचा. तर VK number या ठिकाणी माहिती असेल तुम्हाला की या ठिकाणी विकल्प क्रमांक या ठिकाणी बघा, ई पंचनामा करताना वेबसाईटवर नोंदणी करता आणि त्यासाठी VK number हा क्रिएट होतो. याला विशिष्ट क्रमांक किंवा विकल्प क्रमांक या ठिकाणी म्हणतात. या वापरून तुम्ही पेमेंटची स्थिती सुद्धा या ठिकाणी चेक करू शकता. आता या ठिकाणी पेमेंटची स्थिती कशी चेक करायची आहे, तर ई पंचनामा जे पेमेंट स्टेटस वेबसाईटवर जायचंय, तुम्हाला मिळालेला विकल्प क्रमांक टाका, सबमिट बटन क्लिक आणि स्थिती या ठिकाणी दिसून जाईल. तर या ठिकाणी बघा, या अशी वेबसाईट आहे, या ठिकाणी चेक your payment status आहे. या ठिकाणी बघा एंटर your VK number असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी बघा अशा पद्धतीची तुमची लिस्ट असते. या ठिकाणी बघा इथं पंचनामा ID दिलेला आहे. या ठिकाणी तुमची डेट बघा, तुम्ही डेट चेक करत जा, जुन्या डेट या ठिकाणी टाकू नका. या ठिकाणी VK number असतो, पुढे नाव आणि तुमची सगळी माहिती दिलेली असेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा VK number जो आहे तो या ठिकाणी कॉपी करायचा आहे. कॉपी केल्याच्या नंतर वापस या ठिकाणी तुम्हाला नाही का जे आहे पेमेंट स्टेटसवरती यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला कॉपी पेस्ट करायचं आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. थोडा वेळ घेईल या ठिकाणी डेटा फेच करायला. तुम्हाला तुमच्या जे आहे VK नंबरवरून जे आहे तुम्हाला तुमची माहिती भेटते. यामध्ये बघा या व्यक्तीचं या ठिकाणी पूर्ण डिटेल्स आलेले आहेत, त्यांचं बँक नेम दिलेलं आहे, त्यांना अमाऊंट किती आहे आणि मार्क आणि पेमेंट स्टेटस सक्सेसफुल झाले, म्हणजे 1/7/2025ला यांच्या अकाउंटला ही जे आहे जे डेट होती की त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. तर या ठिकाणी लक्षात घ्या, आधार क्रमांक टाकून तुम्हाला VK number या ठिकाणी बघता येत नाही किंवा आधार क्रमांक टाकून तुम्हाला तुमचं जे पेमेंट स्टेटस आहे तेही या ठिकाणी बघता येत नाहीये. तर ऑनलाईनमध्ये तुम्ही ते कुठेही सर्च करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू नका, तुम्हाला VK नंबरच लागतो. तर तो या ठिकाणी कसा घ्यायचा आहे मी ऑलरेडी सांगितलंय. या तीन गोष्टी तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसील कार्यालयात जाऊन तुम्हाला भेटून जाईल. आता यामध्ये ekyc तुम्हाला करण्याची गरज आहे का, तर या ठिकाणी हो, ekyc करावं लागेल. जर तुमच्याकडे फार्मर ID नसेल तर तुम्हाला या ठिकाणी ekyc करणं गरजेचं आहे. तुम्हाला या ठिकाणी जे आहे महाई सेवा केंद्र, आपले सरकार केंद्र किंवा CSC centre ज्यांच्याकडे ID password असतात त्यांच्याकडूनच ekyc करून घ्यायचे, नाहीतर तुम्हाला तुमच्या तलाठीकडून या ठिकाणी ekyc करून घ्यायचे. जर यांच्यापैकी कोणीच ekyc करत नसेल आणि सध्याला वेबसाईटही बंद आहे तर चालू झाल्याच्या नंतर 15 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला या ठिकाणी ekyc करायची आहे. लक्षात घ्या, तुम्हाला 15 नोव्हेंबरपर्यंत जे आहे सरकारने वेळ दिलेला आहे. जर या ठिकाणी ekyc नाही झाली तर डेट वाढून येईल, ही तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. तर या ठिकाणी जर तुम्हाला कोणतीच माहिती तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत भेटली नाही तर तुम्ही सरळ जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालयात जा. त्या ठिकाणाहून तुम्हाला संपूर्ण माहिती, का पेमेंट आलेलं नाहीये, स्टेटस पेंडिंग आहे का, या ठिकाणी दाखवतच नाहीये, किंवा तुम्हाला तलाठी किंवा तहसील कार्यालयाला भेट द्या असे या ठिकाणी दाखवत असेल. तर मित्रांनो या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. जर या ठिकाणी तुम्ही मराठी कट्टा या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण महत्त्वाचे अपडेट मी नेहमी या ठिकाणी घेऊन येत राहतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.